सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. Contact 9890398788. Online recording CDs देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. 51 आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. Contact 9890398788.
Ratnakar Ausekar YouTube चॅनलतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. मी विनय नरवाल. पहलगाममध्ये झालेल्या क्रूर दहशतवादी हल्ल्यात मला गोळी मारून ठार मारण्यात आले. काय सांगू तुम्हाला, माझी पत्नी हिमांशी आणि माझं पडलेलं पार्थिव शरीर याचा फोटो ज्या वेळेस मीडियामध्ये आला, अख्खा हिंदुस्थान आणि 140 करोड जनता यांच्या डोळ्यात पाणी आलं. पण मी तुम्हाला खरं सांगू, मला गोळी लागली. मी जवळपास 1.5 तास जिवंत होतो, पण मला मदत मिळाली नाही असं माझ्या दीदीने सर्वांना सांगितलं. पण तुम्हाला खरं सांगू, त्यावेळेसचा प्रसंगच फार वाईट होता. प्रत्येक आलेला टुरिस्ट आपापले प्राण वाचवण्यासाठी सैरभैर धावत सुटला होता. प्रत्येकाला आपले प्राण, आपला जीव प्रिय वाटत होता. प्रत्येक जण आपापले मुलं आणि पतीला वाचवण्याचा प्रयत्न करत होता. साहजिकच माझ्याकडे दुर्लक्ष झालं असेल, त्याबद्दल नाराज मी नाही. पण हिमांशी, तू बोलत का नाहीस हिमांशी? तू असं निशब्द होऊन कशी बसलीस हिमांशी? तू बसल्याच्या बाजूला माझं पार्थिव शरीर पडलेलं आहे. तू एक टक या भारत भूमीकडे पाहतेस आणि काय विचारतेस?
काय विचार आहे तुझ्या मनात? बरोबर आहे, तू विचार करत असशील की आपल्या लग्नाला फक्त 6 दिवस झाले. 16 एप्रिलला आपले लग्न थाटात संपन्न झाले. अगं, सगळी पाहुणे मंडळी सुद्धा आली. घरात किती आनंदी वातावरण. वडील, आजोबा, आजी, भाऊ, बहीण, मामा, आत्या, आज सर्व आप्तेष्ट, घर भरून गेलं बघ. आणि 16 एप्रिलचं आपलं लग्न झालं. 19 एप्रिलला आपलं रिसेप्शन झालं. आणि आमच्या नरवाल कुटुंबात हिमांशी नावाची सून आल्याचा आनंद संपूर्ण आमच्या परिवाराला झाला. काय सांगू तुला, माझ्या परिवाराचा आनंद गगनात मावत नव्हता. हिमांशी, अगं, मला फिरण्याचा खूप छंद आणि मला वाटायचं आता एकदा लग्न झालं की माझ्या प्रिय सखीला घेऊन, माझ्या पत्नीला घेऊन मी जगभर फिरणार. आणि हिमांशी, तुला खरं सांगू, माझं आवडतं ठिकाण स्वित्झर्लंड. स्वित्झर्लंडला जाण्याची माझी फार मनोमन इच्छा, कारण स्वित्झर्लंड हे एक पृथ्वीवरचं स्वर्ग आहे हिमांशी. पण हिमांशी, नौसेनामध्ये मी लेफ्टनंट आणि नौसेनेकडून आपल्याला NOC वेळेत मिळायला पाहिजे, ती काही कारणाने नाही मिळू शकली, म्हणून आपण पहलगाम मधल्या बैसरण घाटीला जाण्याचा निर्णय घेतला. हिमांशी, पहलगामच्या बैसरण घाटीमध्ये जाऊन स्वित्झर्लंडचा आनंद घ्यायचा हे आपलं स्वप्न राहून गेलं. हिमांशी, मला वाटत होतं तुला घेऊन फिरावं, तुझ्या बरोबर आनंदाचे चार क्षण घालवावे आणि काश्मीरला जाऊन मातेचं दर्शन घेऊन आपल्या जीवनाची सुरुवात करावी, हे स्वप्न आपण उराशी बाळगून या जम्मू काश्मीरला आपण गेलो. अगं, काय सांगायचं, जम्मू काश्मीरचा माझा मित्र, तो सुद्धा लेफ्टनंट वासू, अगं आपल्याला म्हणाला की विनय, आपण लवकरच भेटू, जम्मू काश्मीरमध्ये भेटू. पण हिमांशी, अगं आपल्या नशिबात काहीतरी वेगळंच वाढून ठेवलेलं होतं, हे तुला तरी काय माहीत आणि मला तरी काय माहीत. पण हिमांशी, तू एका नौसेना लेफ्टनंटची, एका वीर जवानाची वीरपत्नी आहेस.
हिमांशी, तू खचू नको. हिमांशी, आपलं काय चुकलं ग? आपण बैसरण घाटीला गेलो, त्या ठिकाणी तुला आणि मला दोघालाही अगं भेळपुरी खाण्याची इच्छा झाली. भेळपुरी खाण्यासाठी आपण दोघंही तिथं बसलेले असताना एक अनोळखी व्यक्ती आपल्या जवळ आला आणि म्हणाला, "क्या तुम मुस्लिम हो? क्या तुम मुस्लिम हो?" म्हणजे का तुम्ही मुसलमान आहात? मी त्याला नाही म्हणालो. नाही म्हणताच त्यानं मला गोळीनं ठार मारलं. हिमांशी, तू कोसळलीस, आभाळ फाटलं, पण हिमांशी, तू असं स्तब्ध कशी बसलीस? हे तुझं स्तब्धता, ही तुझी निशब्दता या महाराष्ट्रातल्याच नव्हे तर या देशातल्या नव्हे तर या संपूर्ण हिंदुस्थान मधल्या 140 करोड जनतेला हिलावून टाकलेली आहे. तुझा हा निशब्द फोटो अगं सगळं काही बोलून जातोय. हिमांशी, आपण सुखी संसाराचे स्वप्न पाहिले होते. आपल्या परिवारातले अनेक अनेक सदस्य, तुझ्या आणि माझ्या दोघांच्या परिवारातले सदस्य या देशाच्या सेवेत आहेत. हीच आपली चूक झाली का? हिमांशी, अगं आपण काय ठरवलं होतं, काय स्वप्न पाहिली होती संसाराची? ही सगळी स्वप्न आता धुळीस मिळाली. 16 एप्रिलला लग्न, 19 एप्रिलला रिसेप्शन करून आपण निघालो जम्मू काश्मीरच्या दौऱ्याला आणि पहलगामच्या बैसरण घाटीमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. तोच काळाने आपल्यावर घात केलेला. हिमांशी, मी आज नाहीये, पण हिमांशी, पुढे येणारी शेकडो वर्ष हा विनय नरवाल याच जम्मू काश्मीरच्या घाटीमध्ये माझा आत्मा फिरणार आणि एकच आवाज देणार, हिमांशी, हिमांशी, हिमांशी.
हिमांशी, अगं तिरंग्यात लपेटून माझं पार्थिव शरीर घरी आणलं. अगं तूच काय, परिवार काय, अख्खा गाव, अख्खं शहर, अख्खे मित्र परिवार रडत होते. पण हिमांशी, तू रडू नकोस. तू एका भारतीय सेनेच्या वीर जवानाची पत्नी आहेस, हे तू सिद्ध केलेलं आहे. अगं मला ज्यावेळेस अंतिम सलामी देण्याची वेळ आली हिमांशी, त्यावेळेस तू ज्या पद्धतीनं मला जय हिंद म्हणून आखरी सलामी दिली, त्या जय हिंदच्या सलामीनेच या हिंदुस्थानच्या 140 करोड जनतेच्या डोळ्यात पाणी आलं हिमांशी. अगं हीच कमाई आहे विनय नरवालची, हीच कमाई आहे नरवाल कुटुंबाची. हिमांशी, तू खचू नको. तू गर्वाने आणि हिमतीने तुझं जीवन जग, कारण तू एका वीर नौसेना लेफ्टनंट जवानाची पत्नी आहेस. तुझ्यात हिंमत असू दे. आता परिवाराला सांभाळण्याची जबाबदारी सुद्धा तुझ्यावरच आहे हिमांशी. जर तू खचलीस तर परिवार खचेल. म्हणून हिमांशी, मी आज शरीर रूपानं जरी नसलो तरी मी आत्मा रूपानं या जम्मू काश्मीरच नव्हे तर हिंदुस्थानच्या कानाकोपऱ्यातल्या तमाम माझ्या नौसेनेतल्या तमाम या देशासाठी आपलं बलिदान देणाऱ्या कुटुंबाच्या सोबत आहे. हिमांशी, मला या राज्यकर्त्यांना एवढंच सांगायचं आहे की बाबानो, कमीत कमी या हल्ल्याचं तरी राजकारण करून आपापल्या राजकीय पक्षाची पोळी भाजून घेण्याचा उद्योग कुणी करू नका. राजकीय पक्षांनी याचं श्रेय घेण्याचा उद्योग करू नका. राजकीय लोक प्रेताच्या टाळूवर लोणी खाण्याचं काही लोक काम करतायत, श्रेय लाटण्याचा उद्योग करतायत. हिमांशी, अगं पण माझं मन रडतंय, माझा आत्मा रडतोय. या श्रेय लाटणाऱ्या या स्वार्थी राजकारण्यापासून या भारत देशाचा हिंदुस्थान करणाऱ्या नौजवानांनी त्यांना समज द्यावी की बाबानो, राजकारण करू नका. आमच्या मृत्यूचं राजकारण करून तुमची पोळी भाजून घेण्याचा उद्योग करू नका.
कारण आज गरज आहे सर्व राजकीय पक्षांनी आपापले कपडे बाजूला काढून या देशासाठी एक संघ, एक मुखानं, एक दिलानं, एक मनानं या हिंदुस्थानच्या सोबत उभे राहून पंतप्रधान असेल, राष्ट्रपती असेल, सर्वांना, मुख्यमंत्री सर्व राज्यांचे, या सर्वांना शक्ती द्यावी की जेणेकरून यापुढे कोणताही विनय नरवाल ज्याचं बलिदान जाता कामा नये, ही शपथ या हिंदुस्थानच्या 140 करोड जनतेने घेतली पाहिजे आणि सर्वांनी एकमुखाने ठरवून या दहशतवाद्यांचा खात्मा केला पाहिजे. सर्व सांगतायत, पंतप्रधान सुद्धा सांगतायत की आता आतंकवाद्यांचं काही खैर नाही, त्यांचे शेवटचे श्वास चालू आहेत. म्हणून ज्यांनी हा आतंकवादी हल्ला केला त्यांना घरात घुसून मारण्याचं घोषणा पंतप्रधानांनी केली आणि अख्ख्या जगातल्या सर्व देशांनी त्यांना साथ देण्याचं वचन दिलंय. हिमांशी, हिमांशी, अगं हे दहशतवाद, हा आतंकवाद, हा भ्रष्टाचार, ही गुन्हेगारीकरण, ही खंडणी, हे बलात्कार या देशाला लागलेली कीड आहे आणि ही कीड आता मुळासकट उपटून काढण्याचा ध्येय जर कुणाचा असेल तर पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांचा आहे. म्हणून संपूर्ण देशाने आपापले राजकीय पक्ष बाजूला ठेवून सर्वांनी खांद्याला खांदा लावून पंतप्रधान नरेंद्र मोदींना साथ दिली पाहिजे हिमांशी, तरच माझ्या आत्म्याला खरी श्रद्धांजली आहे असं मी समजेन. हिमांशी, काय पाहतेस? या हिंदुस्थानच्या भारत भूमीकडे पाहतेस, पण हिमांशी काहीतरी बोल ना. अगं तू जेवढे वेळ शांत बसून या धरतीकडे पाहतीस तोपर्यंत त्याच्यातून आक्रोश येतोय. या आतंकवाद्यांचा खात्मा करा, आतंकवाद्यांना नेस्तनाबूत करा, दहशतवाद संपवा आणि या माझ्या हसत्या खेळत्या माझ्या सुंदर अशा हिंदुस्थानला यापुढे कोणी वाकड्या नजरेने पाहणार नाही याची काळजी या सर्व राजकीय पक्षांनी घ्यावी, सर्व अधिकाऱ्यांनी घ्यावी, सर्व कर्मचाऱ्यांनी घ्यावी, सर्व नौसेनेतल्या जवानांनी घ्यावी. हिमांशी, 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 अगं बोल ना, तू असं स्तब्धता कशी बसलीस? असं निशब्द कशी बसलीस? तुझ्या या निशब्द बोलण्यातच बरंच काही सांगून जात आहे हिमांशी. अगं म्हणूनच, अगं पाहिलं का तू, विनय नरवालला अख्खी 140 करोड जनता जय हिंद म्हणून सलाम करते आहे. हिमांशी, हिमांशी, अगं बोल ना, काहीतरी बोल ना. बरोबर आहे, तू आता हेच विचारत असशील की मी आता कसं जगू.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.